मागे जा भाऊ, मागे जा.
बसायला आहे ना गॅलरी.
काय म्हणताय? नमस्कार.
मागे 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 विकी मागे रे.
होय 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 होय. दरवाजा उघडले.
मागे मागे ना.
हा येस, हे छान आहे, त्याच्यामुळे याला
बसायला म्हणजे खाली.
हो, खाली बसायला पण छान आहे. अच्छा.
आणि सगळ्या बाजूनी रस्ते जायला.
पण त्या स्टेजपर्यंत
वो नीलगिरी नीलगिरी जो.
वारंवार हे जे काही प्रकरणं घडत आहेत, आपण कसं बघताय त्यांच्याकडे?
ह्या सत्तेचा आलेला माज आहे आणि आजपर्यंत Maharashtra मध्ये मग शिंदे गटाचे आमदार असतील, भाजपा गटाचे आमदार असतील, ह्या प्रत्येकाने ज्या पद्धतीने अतिरेक केलेला आहे, दादरच्या एका आमदाराने तर साक्षात प्रत्यक्ष दादरच्या पोलीस स्टेशनमध्ये गोळ्या झाडलेल्या आहेत. यापूर्वीसुद्धा ह्यांच्या आमदारांकडून अनेक सरकारी कर्मचाऱ्यांना मारहाण झालेली आहे, पण त्यांच्यावर कारवाई कोणती झाली नाही. आत्तासुद्धा काल ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाच्या आमदाराने सत्तेचा माज येऊन ज्या पद्धतीने सरकारी अधिकाऱ्यांना मारलंय, पोलीस कर्मचाऱ्यांना मारलंय, त्या ठिकाणी जर दुसरा कोण असता तर या पोलिसांनी त्यांची नालेबंदी करून नालबंदी करून त्याला तुरुंगात टाकलं असतं. पण केवळ आणि केवळ आपला आहे तो आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचा तो कार्ट्या, अशी सध्याची राजकीय नीती जी चालली आहे. तुम्ही मीडियाने आवाज उचवला उठवला म्हणून आज त्याच्यावर तक्रार दाखल केलेली आहे, पण अशा तक्रारी खूप दाखल झाल्या, त्यांच्यावर कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. स्वतःच्या अनुभवावरून बोलले की नाही तो पण विचार करावा लागेल, कारण सध्या मनसेची प्रतिमा Maharashtra त तशीच झालेली आहे.
काल भाजपा.
कारण अनेक साधू संतांनी सांगितलेलं आहे, आपल्या हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे वास्तूचं पूर्णपणे वास्तू तयार झाल्याशिवाय त्या ठिकाणी आपण वास्तव्य करायला जात नाही किंवा त्या मंदिरामध्ये मूर्तीची प्रतिष्ठापना सुद्धा करत नाही. खरं पाहिलं तर जी माहिती मिळते ती पूर्ण राम मंदिर व्हायला किमान अजून दोन वर्ष जातील, परंतु हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे पौष महिन्यामध्ये कोणतंही चांगलं कार्य करायचं नाही असं म्हटलं जातं, पण तरीसुद्धा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या अगोदर हे लवकरात लवकर करून घेण्याचा प्रयत्न करतात, पण रामाने त्यांना सद सद्बुद्धी द्यावी अशी प्रार्थना प्रभू रामचंद्रांकडे आम्ही करणारच आहोत. आज पुनश्च एकदा आपल्यासमोर येते येत असताना आज पत्रकार दिन आहे आणि त्या योगायोगाने तुम्हाला संबोधित करत असताना पत्रकार दिनाच्या लाख लाख शुभेच्छा आपल्याला सर्वांना देतो आणि आपल्या सर्वांचं सहकार्य मार्गदर्शन असंच राहो अशी इच्छा व्यक्त करतो.
आज मुख्य
मंदिरमध्ये जाण्यासाठी याच्यापूर्वी सुद्धा अनेक वेळा आम्ही गेलेलोच आहेत, उद्धवजी सुद्धा अनेक वेळा गेलेले आहेत आणि हा सोहळा जरी प्रथमच झाला तर त्याच्यानंतर सुद्धा प्रभू रामचंद्र त्या मंदिरामध्ये असणारच आहेत आशीर्वाद द्यायला. आता तर उलट अर्धवट मंदिरामध्ये ते काम केलं जात आहे, परंतु रामाची ज्या ज्या वेळेला आज्ञा होईल त्या त्या वेळेला शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आपल्या सैनिकांसमवेत अयोध्येला गेलेले आहेत आणि जाणार सुद्धा आहेत.
निवडणुकीला बघता
मंदिर दर्शनाव्यतिरिक्त काही कार्यक्रम आहे?
रात्रीची
ते बावीस तारीखचा जसा आता मी कार्यक्रम सांगितला की संध्याकाळी सहा वाजता पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, माननीय आदित्यजी ठाकरे आणि शिवसेनेचे जे मान्यवर आहेत हे बावीस तारखेला येतील आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये संध्याकाळी साडेसहा वाजता काळाराम मंदिरमध्ये प्रभू रामचंद्राचं दर्शन घेतील. संध्याकाळी सात वाजता गोदा तीरावर गोदे महाआरती होईल आणि त्या दिवशीचा कार्यक्रम संपेल.
आज
देवेंद्र फडणवीसांसारख्या स्वार्थी संधी साधू आणि पक्ष सत्तेची लालसा ज्यांना लागलेली आहेत त्यांच्याकडून आम्ही फार अपेक्षा करत नाही. आता देवेंद्र फडणवीसांनी आपलं ब राजकीय भवितव्य कसं आहे त्याचा आधी अभ्यास जर केला, मुख्यमंत्री मुख मुख्यमंत्री म्हणले, मुख्यमंत्री तर स्वार्थासाठी कोणाची चाटेगिरी करणारा माणूस.
त्यांनी मुख्यमंत्री म्हणले आज एक एकनाथ शिंदे.
मात्र राज ठाकरे असं.
नाशिकमध्ये देखील सोहळा जो आहे म्हणजे काळारामाचं दर्शन, आरती हा सोहळा तुम्ही नाशिकमध्ये या ठिकाणी करता आहात.
बघा, राम हे आमचं दैवत आहे आणि ह्या दैवताची पूजा करत असताना कोणतंही पक्षीय स्वार्थ त्या समोर ठेवून आम्ही रामाची पूजा किंवा रामाची आराधना केलेली नाही आहे आणि करणारही नाही. अयोध्येमध्ये राम मंदिर व्हायलाच पाहिजे ही पहिली घोषणा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी केली. सुदैवाने ह्या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिल्यानंतर आजचं अयोध्येचं मंदिर तयार होतंय, परंतु दुर्दैवाने सध्याचे राज्यकर्ते राम अयोध्येतील राम जन्मभूमीचे निर्माण करून स्वतःच्या पक्ष स्वार्थासाठी त्याचा उपयोग करायला प्रयत्न करतात. पण माननीय उद्धवजी ठाकरे ज्या वेळेला बावीस जानेवारीला येतील, आम्ही आमच्या आरा आराध्य दैवताकडे नतमस्तक होण्यासाठी येणार आहोत, त्याच्या आशीर्वाद मागण्यासाठी येणार आहोत आणि त्यांच्याकडे प्रार्थना करणार आहोत, या Maharashtra सहित देशाच्या जनतेचं रक्षण कर, भलं कर.
आज मुख्यमंत्री.